जळगावच्या एरंडोल तालुक्यातील कासोदा गावात महाशिवरात्री निमित्ताने महादेवाच्या मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कासोदा गावातील तीर्थ महादेव मंदिर तसेच महेश मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून कासोदा गावात तीर्थ तीर्थक्षेत्र महादेव व महेश मंदिर अशी दोघंही जागृत देवस्थाने असल्याने महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी होत असते. महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला यावेळी या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंदिराचा कळस ते प्रवेशद्वारापर्यंत संपूर्ण मंदिर विद्युत रोषणाईने उजाळून निघाले आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने यावेळी सजावट करण्यात आली असून दोघंही मंदिरांवर करण्यात आलेली सजावट ही भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता माध्यमांना कासोदा येथून प्राप्त झाली आहे.